नोकरांची सहकारी पतपेढीची 116वे वार्षिक सर्वसाधारण सभा उद्या नूतन मराठा प्रांगणावर संपन्न होणार आहे. आमच्या जळगाव जिल्ह्याच्या ही जी संस्था आहे, जवळपास 32,942 सभासदना आम्ही अजेंडे पाठवलेले आहेत. वार्षिक सर्वसाधारण सभेचं आव्हान पाठवलेलं आहे. हे त्यांचा उद्या 1 वाजता ही सभा आहे. आमच्या संस्थेचं 1295 कोटीचं खेळतं भांडवल आहे. सभासद वर्गणी 881 कोटी आहे. सभासदांच्या ठेवी 182 आहे आणि राखीव निधी 44 कोटी आहे. संस्थेची गुंतवणूक 125 कोटी आहे आणि या वर्षीचा जो नफा आहे तो 13 कोटी 49 लाख 98 हजार असा विक्रमी नफा आहे. संस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे उद्या येणाऱ्या सर्व सभासदांना आम्ही 1000 रुपये भत्ता वाटप करणार आहोत. सर्व सभासदांना 10% लाभांश पण देणार आहोत आणि तोही लाभांश 15 तारखेच्या आत आम्ही सभासदांच्या खात्यावर जमा करणार आहोत. आणि विशेष म्हणजे जे अपंग आहेत किंवा जे 80 वर्षावरील वृद्ध आहेत, अशा सभासदांना या गर्दीचा त्रास होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था, टेबल आम्ही गेटजवळ, या सभेच्या ठिकाणी गेटजवळ उभारणार आहोत. ही संस्था केवळ 100% कर्जमाफी करत नाही, तर ज्या सभासदावर कर्ज नाही अशाही सभासदास एक त्याच्या अंत्यविधीसाठी मदत करते. या सभासद योजनेबरोबर आमच्याकडे जी जिजाऊ शुभमंगल योजना आहे, त्या योजनेमध्ये मुलाच्या लग्नाच्या प्रसंगी आणि मुलीच्या लग्नाच्या प्रसंगी 5,000चा चेकच्या स्वरूपात आशीर्वाद देण्यासाठी ही संस्था त्याच्या घरी जात असते. या संस्थेने ज्यांना दोन मुली आहेत, अशा दोन मुलींसाठी 25,000 रुपयाची सुद्धा सावित्रीबाई फुले योजनेच्या अंतर्गत आम्ही दोन मुली असले तर 12,500 आणि एका मुलीला, आणि जर दुसऱ्या मुलीला 12,500 आणि एकच मुलगी असली तर 25,000 रुपये आम्ही देतो. त्यासोबत आमच्याकडे जे मयत आणि लवादी थकबाकीदार आहेत, यांच्यासाठी सुद्धा आम्ही एक समोपचार सशर्त कर्ज योजना केलेली आहे. आणि ही एकमेव अशी संस्था आहे की ही संस्था 80 वर्ष जरी त्याचं वय असलं, त्याचासुद्धा 5 लाख विमा उतरवणारी ही एकमेव संस्था आहे. त्यासोबत आम्ही गसचं जे मोबाईल ॲप सुरू केलेलं आहे, गसची साईट आहे, त्या मोबाईल ॲपवरून आम्ही सभासदांना संस्थेच्या बाबतीत वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणि त्याच्या खात्याची माहिती तो त्या ठिकाणी बघू शकतो. त्यासोबत आम्ही जे सभासद गुणवंत पाल्य आहेत, सभासदांचे गुणवंत पाल्य आहेत, आदर्श शिक्षक, आदर्श कर्मचारी आहेत, यांचासुद्धा सन्मान ही संस्था करते. या संस्थेचं सभासद हा केंद्रबिंदू म्हणून त्यांच्या संबंधित ज्या ज्या काही योजना करता येतील त्याच्यासाठी काही चांगलं करण्याचं त्याच्यामध्ये मी तिघी प्रकार गट, सहकार गट, प्रगती गट आणि लोकसहकार गट या तिघी गटांचे नेते, सर्व संचालक एकत्रित बसून सभासद हित लक्षात ठेवून योजना आखण्याचं काम आणि त्याला मूर्त स्वरूप देण्याचं काम करत असतं.
नेहमीप्रमाणे जशी सभा वादळी होते, उद्याची सभा वादळी होणार आहे.
आमची तर इच्छा आहे की आम्ही चांगलं काम केलेलं आहे आणि ते सभासदांनी शांतपणे विचारावं. आमच्या ज्या काही त्याच्यामध्ये त्रुटी असतील, उणिवा असतील, चांगल्या कामाचं अभिनंदन करावं. ज्या त्रुटी असतील, त्या चुकी असतील, त्या दाखवून द्यावं. आम्ही त्याच्यात दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. परंतु प्रत्येक यापूर्वी पण ज्या सभा झाल्या आहेत, जी सभासदा ज्या सभांची परंपरा आहे, मला असं वाटतं की ती परंपरा मोडली पाहिजे. कारण आम्ही वर्षभर केलेलं काम असतं आणि ते आम्ही प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करत असतो. पण काही लोकांना ते काम मांडू देण्याची म्हणजे त्यांना हे काम मांडलंच नाही गेली पाहिजे अशी त्यांची धारणा असते, अशी प्रवृत्ती असते. आणि म्हणून उगाच गोंधळ करणे आणि ही सभा 10 मिनिटात उरकवण्यास भाग पाडणे असे काही प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांना आपण हे नाही करू शकत. ही गस संस्था ही वैभवशाली संस्था आहे. हिचं खूप मोठं वैभव आहे आणि वैभवाप्रमाणे प्रत्येक तालुक्यात 5-5 शाखा आहे, त्या नियमानुसार आहेत. अगदी आमच्या कार्यालयातून वरिष्ठ कार्यालयात मंजूर करून घेतलेला आहे, ते पॅटर्न आहे त्या पद्धतीने आहे. आणि असं नसतं की प्रत्येक जी बँक आहे किंवा प्रत्येक बँक आहे तिच्या वैभवाप्रमाणे ती शाखांची निर्मिती होते. ज्या दिवशी सभासद संख्या कमी होईल त्या दिवशी त्या ठिकाणी शाखेची संख्या कमी होईल आणि यामध्ये जर सभासद संख्या वाढत जशी जशी वाढत जाईल तशी सभासदांच्या सोयीसाठी ती संख्या वाढवलीसुद्धा जाईल.